प्रसिद्ध तत्ववेत्ता अश्वपती नावाचा हा भद्र देशाचा राजा होता. त्याला बालसुख मिळाले नाही. त्यासाठी त्याने अठरा वर्षे तपश्चर्या केली. त्यानंतर सावित्रीदेवीने त्याला वरदान दिले. त्यामुळे जन्म घेतलेल्या मुलीचे नाव सावित्री ठेवण्यात आले. मुलगी मोठी झाली, रूपवान होती, परंतु योग्य वर मिळत नसल्याने राजा दुःखी असायचा. राजाने स्वतः मुलीला वर शोधायला पाठवले. जंगलात तिला सत्यवान भेटला. सत्यवान हा शाल्व राजाचा धूम्रसेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे राजा आपल्या राणी व मुलासह जंगलात राहत होता. ही घटना कळल्यावर नारद मुनींनी अश्वपतींना सत्यवानाचे आयुष्याबद्दल सांगितले. सत्यवानाचे आयुष्य केवळ एकच वर्षाचे असल्याने आई वडिलांनी तिला खूप समजावले, पण सावित्री आपल्या धर्मापासून हटली नाही. तिच्या हट्टामुळे राजाला तिच्यापुढे नतमस्तक व्हावे लागले. सावित्री आणि सत्यवान यांचा विवाह झाला. सत्यवान अत्यंत धर्मनिष्ठ, सद्गुणी आणि बलवान होता. तो आपल्या आईवडिलांची पूर्णपणे काळजी घेत असे. सावित्री राजवाडा सोडून जंगलात छोट्याशा झोपडीत आली होती. ती सुद्धा आपल्या आंधळ्या सासू सासऱ्यांची सेवा करायची. सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस आता जवळ आला होता. नारदांनी सावित्रीला सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस आधीच सांगितला होता. सत्यवानाच्या मृत्यूची वेळ जसजशी जवळ येऊ लागली तसतशी सावित्री अधीर होऊ लागली. तिने तीन दिवस आधीच उपवास सुरू केला. नारद मुनींच्या सांगण्यावरून पितरांची पूजा केली. रोजच्याप्रमाणे सत्यवान लाकूड तोडण्यासाठी जंगलात जाऊ लागला. सावित्रीही त्याच्याबरोबर गेली. सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस होता. सत्यवान लाकडे तोडण्यासाठी झाडावर चढला व त्याला चक्कर येऊन तो खाली पडला. सावित्रीने आपल्या नवऱ्याचे डोके मांडीवर ठेवून त्याला मिठी मारून रडू लागली. तेव्हा यमराज आले व त्यांनी सत्यवानाचा जीव घेण्यास सुरुवात केली. सावित्रीही यमाच्या मागे मागे चालू लागली. यमराजाने खूप नकार दिला, परंतु सावित्री म्हणाली की माझा नवरा जिथे जाईल तिथे मला जायलाच पाहिजे. वारंवार नकार देऊनही सावित्री मागे पुढे चालत होती. सावित्रीची निष्ठा व पतीची भक्ती पाहून यमाने तिला तीन वर्णा वरदान दिले.
एक वर म्हणून सावित्रीच्या आंधळ्या सासूसासऱ्यांना डोळे दिले. दुसरे वर म्हणून तिला हरवलेले राज्य दिले. तिसरे वरदान म्हणून सावित्रीने संतान प्राप्तीचे वरदान मागितले. कोणताही न विचार करता यमराज प्रसन्न झाला आणि अस्तु म्हणाला. वचनबद्ध यमराज पुढे सरकू लागला. सावित्री म्हणाली की भगवंता, मी एक सद्गुणी पत्नी आहे आणि तू मला संतान होण्याचे वरदान दिले आहे. हे ऐकून यमराजाला सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सावित्री त्याच वृक्षाजवळ आली जिथे तिच्या पतीचा मृतदेह पडला होता. सत्यवान जिवंत झाला होता. आई वडिलांना दिव्य प्रकाश मिळाला होता व त्यांचे गेलेले राज्यही परत मिळाले होते. अशा प्रकारे सत्यवान सावित्री दीर्घकाळ राज्याचे सुख उपभोगत राहिले. सावित्रीने सत्यवानाला वडाच्या झाडाखाली परत मिळवले होते. याच कारणामुळे ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाची पूजा करतात व वटसावित्रीचे व्रत आचरतात. वटसावित्रीचे व्रत पाळल्याने व ही कथा ऐकल्याने वैवाहिक जीवनातील सर्व दुःखे दूर होतात अशी समजूत आहे व जन्मोजन्मी आपल्याला हाच नवरा मिळावा अशी देवाजवळ प्रार्थना करतात. कथा संपूर्ण ऐकल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा.